हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत एक लिंबू सरबताचं प्रीमिक्स. ते दाखवायचं कारण असं की सध्या गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि ह्या तापत्या गरमीमध्ये भरपूर पाणी पिया, मुलांनाही भरपूर पाणी प्यायला लावा, कारण की पाणी पिणं गरमीमध्ये खरंच खूप उपयुक्त असतं. पाणी पिणं तर हे नेहमीच उपयुक्त असतं, पण तापत्या गरमीमध्ये भरपूर दिवसभर पाणी पिया हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. त्याचबरोबर पोटाला थंड पडतील असे पदार्थ खा. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बघणार आहोत मस्त असं एक लिंबू सरबताची रेसिपी, तीही म्हणजे प्रीमिक्समध्ये. कारण की लिंबू सरबत बनवायचं म्हटलं तर लिंबू काढा, साखर काढा, मग ती विरघळवा, बरीच काही कामं असतात. पण अशा आपल्या ह्या घाई गडबडीच्या जीवनामध्ये आपल्याला पटापट अशा करणाऱ्या वस्तू मिळाल्या तर आपण नेहमीच ती प्रिपेअर करतो. तर त्यामुळे मी आज तुम्हाला दाखवते आहे लिंबू सरबताचं प्रीमिक्स. तेही अगदी जसं आपण बाजारात किंवा बाहेर गेल्यावर लिंबू सरबताच्या गाडीवर आपल्याला जो सरबत प्यायला मिळतो त्याची चव जरा वेगळीच असते, पण ती चव आपणही आपल्या घरच्या घरी करू शकतो आपल्या प्रीमिक्समधून. आणि हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते मी बरोबर योग्य प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर चला जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर जबरदस्त असं लिंबू सरबताचं प्रीमिक्स आज आपण आपल्या किचनमध्ये करतो आहोत. जसं बाजारात तुम्हाला गाडीवर सरबत प्यायला मिळतं तसं आणि त्याच प्रकारचं लिंबू सरबताचं प्रीमिक्स आपण करतो आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे घेतलेलं आहे मी अर्धा कप लिंबाचा रस. ज्या कपाने तुम्ही लिंबाचा रस घ्याल त्याच कपाने तुम्हाला साखरही घ्यायची आहे. तर मी इथे 3 कप साखर घेतलेली आहे. अर्धा कप लिंबाच्या रसाला अर्धा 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 असं करून 3 कप साखर घेतलेली आहे. कुठलीही वाटी तुम्ही जर प्रमाण घेत असाल तर त्या वाटीच्या प्रमाणातच 3 पट साखर घ्यायची आहे. जर 1 वाटी लिंबाचा रस घेतला आहे तर 3 वाटी साखर घ्या. आणि आता हे साखर आणि लिंबाचा रस मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना लक्षात घ्यायचं आहे, पसरट भांडं घ्यायचं आहे. तर इथं मोठी मी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये सगळं काही मिक्स करून मी काय करणार आहे, पंख्याच्या वाऱ्याखाली हे सुकत घालणार आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल हे छान असं मिक्स झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. पण अजून हे मिश्रण आपल्याला भरपूर सुकवायचं आहे. सो प्रत्येक दिवसाला काय करायचं आहे, मिश्रण वर खाली करायचं आहे आणि पुन्हा पसरवून पंख्याच्या वारेखाली ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण सुकवताना पंख्याच्या वारेखाली सुकवायचं आहे, उन्हात वगैरे नाही सुकवायचं. आणि छान असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, पातळ थर तयार करायचा जेणेकरून ते लवकर सुकलं जाईल. 3 ते 4 दिवस तरी हे मिश्रण सुकण्यासाठी लागतं. तर इथे बघाल तुम्ही माझं मिश्रण छान सुकून तयार झालेलं आहे. चौथ्या दिवशी मी हा व्हिडिओ दाखवते आहे तुम्हाला. तर चौथ्या दिवशी हे अशा प्रकारे माझं लिंबू आणि साखरेचं मिश्रण छान सुकून तयार झालेलं आहे.
बघा छान असे खडे तयार झालेत त्याचे, म्हणजे जबरदस्त आपलं हे लिंबू सरबताचं मिश्रण सुकलेलं आहे. 4 दिवस कम्प्लिटली मला इथं लागलेले आहे. प्रमाण अगदी तसंच वापरा आणि सुकवताना लक्षात घ्या की पातळ थर करायचा आहे, त्यामुळे पसरट भांडं घ्यायचं आहे. लागलंच तर तुम्ही दुसरी एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये अर्धं मिश्रण पसरून घ्या आणि पंख्याच्या वाऱ्याखाली कंटिन्युअसली आपल्याला हे सुकवायचं आहे. तर आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गाडीवर जसं सरबत प्यायला मिळतं तशाच प्रकारचं सरबत इथं तयार करायचं आहे. त्यामुळे आपण इथं एक मसाला करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 चमचा काळी मिरी, त्याचबरोबर 1 चमचा जिरं, एक छोटा चमचा काळी मिरीचा घेतलेला आहे मी आणि 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मी बडीशेप घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धणे घ्यायचा आहे. काळी मिरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, कमी घेतलं तरी चालेल. तर मी इथे 1 छोटा चमचा काळी मिरी घेतलेला आहे, त्यानंतर जिरं 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धणे घेतलेला आहे. आणि हे मिश्रण, हे मसाले छान असे आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर हा माझा मसाला मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ह्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर हा मसाला कुठल्या कुठल्या सरबतामध्ये तुम्ही कसा कसा वापरू शकता तेही मी तिथे दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी वर देते, नक्की जाऊन तुम्ही ते पहा, कारण की हा मसाला तुम्ही वेगवेगळ्या सरबतामध्येही वापरू शकता. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले घेतल्यानंतर मी त्यात घातलेला आहे अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा ते 1 चमचा मीठ घातलेला आहे. काळं मीठ मिळालं तर अतिशय उत्तम, त्याच्याने जास्त छान चव येते सरबताला. आणि छान असं मी ह्याची पावडर करून घेतलेली आहे. तर इथे माझी एक काय मिस्टेक झाली, मला थोडीशी घाई होती, मुलाची बस येणार होती स्कूलची, त्यामुळे मी पटकनच माझं साखरेचं आणि लिंबाचं जे मिश्रण होतं ते मी ह्यात घालून घेतलं आणि वाटून घेतलं. त्यामुळे काय झालं, मसाला थोडासा जाडसर राहिला, सो ते सरबतामध्ये तो वर दिसायला लागला. पण तुम्ही असं करू नका, जेव्हा तुम्ही हे पावडर कराल, मसाल्याचे पावडर कराल, तेव्हा तो मसाला छान चाळणीने चाळून घ्या, जाडसर भाग टाकून द्या आणि फाईन पावडर मसाल्याची घ्या. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपले हे मिश्रण आहे जे साखरेचं आणि लिंबाचं आपण सुकवलेलं आहे ते त्यात घालून घ्या, व्यवस्थित मिक्स करा आणि पुन्हा मिक्सरला छान पावडर करून घ्या. तर बघा इथे छान माझी छान पावडर तयार झालेली आहे. मसाला आणि आपलं साखर आणि लिंबाचं सरबताचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे तेही छान तयार झालेलं, मिक्स झालेलं आहे. म्हणजे आपलं प्रेमिक्स इथं तयार आहे.
तर एक्स्ट्रा स्वीटनेससाठी थोडंसं गोडसर सरबत आपल्याला हवं असेल तर तुम्ही थोडी एक्स्ट्रा साखर ह्यात ॲड केलेलं चालेल. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे पिठी साखरचा वापर केलेला आहे. तर इथे मी 1 कप पिठी साखर जास्त घेतलेली आहे. थोडंसं गोडसर सरबत करते आहे कारण की मुलं ते पितील म्हणून मी गोडसर सरबत करते आहे, म्हणून मी जास्त एक्स्ट्रा साखर इथे वापरलेली आहे. तुम्हाला जर नसेल हवं असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. म्हणजे तुम्हाला जसं वाटतं सरबताचं जर तुम्हाला गोड हवं असेल तर थोडंसं साखर वाढवायची आहे. आता हे सर्व काही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मी हे चाळून घेते आहे. जाडसर भाग टाकून द्यायचा आहे कारण की आपल्याला कसं झटपट सरबत तयार करायचा असतो, त्याच्यामुळे तिथे कुठेही कण राहायला नको म्हणून पुन्हा मी हे सर्व काही छान चाळून घेतलेलं आहे. जाडसर भाग टाकून द्यायचा आहे आणि छान असं आपलं जबरदस्त असं लिंबू सरबताचं प्रीमिक्स इथं तयार आहे. तेही जसं तुम्ही बाहेर गाडीवरती लिंबू सरबत पिता, मस्त असा मसाला वगैरे घालून घातलेला मिक्स तो सरबत असतो, तर तसाच सरबताचा आज प्रीमिक्स आपण आपल्या किचनमध्ये केलेला आहे. खूप झटपट होणारी रेसिपी आहे. फक्त ते मिश्रण सुकवण्यासाठी आपल्याला 4-5 दिवस लागतात, तेही फार काही नाही. फॅनखाली ठेवून द्यायचे कंटिन्युअसली, ते आपोआप सुकलं जाईल, फक्त वरखाली करायचंच काम आहे. तर हे मिश्रणाचं जे प्रमाण तुम्हाला मी दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या फळांची रस घेऊन ते मिश्रण तयार करू शकता. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फळांचे तुम्ही प्रीमिक्स तयार करू शकता सरबतांचे. तर इथे हे छान हवाबंद डब्यामध्ये हे मी प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा कधी मला वाटलं की पाहुणे आलेत किंवा मुलांना, आता तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्कीच सरबत प्यायला द्या. लिंबाचं सरबत हे खरंच खूप गुणकारक असतं. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे थंडगार. तर 2 ग्लास मी लिंबाचं सरबत करते आहे, त्यामुळे मी 2 ग्लास थंडगार पाणी घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी घालते आहे 2 चमचे आपलं प्रीमिक्स. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे ही आणि वेळ वाचवणारी आहे. तुम्हाला पटकन घाई असेल, कोण पाहुणे आले असतील तर फटाफट हे ते सरबत तुम्ही तयार करून देऊ शकता. अगदी बाहेर गाडीवर मिळतं तसं आणि त्याच प्रकारचे हे सरबत तयार होतं आपल्या मसाल्यामुळे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि उन्हाळ्यामध्ये छान असा गाडीच्या सरबताचा आस्वाद आपल्या घरच्या घरी घ्या. छान असं गाळून घेते मी सरबत आणि आपलं हे जबरदस्त असं लिंबू सरबत तयार आहे. अगदी फटाफट आपलं हे लिंबू सरबत तयार झालं. उन्हाळ्यामध्ये तर नक्की तुम्ही लिंबू सरबत घरी दररोज मुलांना बनवून द्या. आणि ही सोपी रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे ती नक्की करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील ती लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.